नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील सावरगाव जिरे लघु पाटबंधारे प्रकल्पाकरिता संपादित झालेल्या जमिनीचा मोबदला हा अल्प प्रमाणात दिल्यामुळे रामदास नारायण देशमुख, झनकराव माधवराव सरनाईक, प्रकाश भागवतराव सरनाईक व पुरुषोत्तम प्रभाकर सरनाईक या चारही शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय वाशिमसमोर आमरण उपोषण करत शासनाच्या जी आरनुसार योग्य असा मोबदला देऊन न्याय देण्यात यावा अशी जिल्हाधिकारी वाशिम व कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग वाशिम यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तरी याकडे संबंधित अधिकारी यांनी लक्ष द्यावे व या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी त्यांची मागणी होत आहे.
माझं नाव रामदास नारायणराव देशमुख, मी मौजेचा रहिवासी हो. आमच्या इथे एक एकोणीसशे नव्याण्णवमध्ये धरण चालू झालं होतं. त्याच्यामध्ये माझी आत जमीन गेली धरणामध्ये, डॅममध्ये व राहिलेली चिवडून गेली. त्यांना आम्हाला फुलथापीचा प्रयत्न करून आमच्याजवळ तीन हजार रुपये प्रमाणे आम्हाला दरवर्षी उत्पन्न द्यायची जबान दिली. हे आम्हाला कोण्याच हिशोबात चालत नाही. आम्हाला आम्ही आमच्या शेतात पूर्ण संत्र्याचा बगीचा आहे, आत गेलेला संत्र्याचा बगीचा होता, त्याच्यात आमचा सगळ्याचा तरुण उपाय जगणं होऊ शकत होतं. आता आम्ही जगू शकत नाही. ह्यांना आम्हाला शासनानं आम्हाला काहीतरी असं द्यायला पाहिजेत की बुवा आमचं काहीतरी घडलं पाहिजे, त्याच्यापासून त्याच्यापासून आमचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. ते आमच्याजवळ येतात और म्हणतात रात्रीच्या टाईमला उपोषण उठवायचा प्रयत्न करतात. म्हणतात की बुवा तुम्ही या तीन हजार रुपये घ्या आणि तुमचे उपोषण सोडा. त्याले कलेक्टर मॅडमनं असंही सांगितलं की बुवा यायचं समाधान होत नाही तोपर्यंत हे जे मागतील ते द्यायला द्या, तरी हे ऐकायला तयार नाही. मॅडमच्या माघारी रात्री येऊन सात आठ वाजता येऊन आम्हाला असं असं सांगतात, नाही तर म्हणतात तुम्हाला जे सुचन ते तुम्ही करा, आम्ही तुम्हाला याच्यावर देऊ शकत नाही. नाही तर मग आम्ही असा प्रस्ताव पाडला. आमचा म्हणणं आहे की बुवा तुम्ही आम्हाला असं लेखी द्या की बुवा आम्ही असं करायला लागलो, तसं करायला लागलो, तुमचा असा फायदा होईल, असा काहीतरी प्रूफ द्या.
जनता न्यूज, जिल्हा वाशिम.
प्रूफ द्यायला तयार नाही.